जंगलाचं आयुष्य जितकं देखणं आणि मोहक दिसतं तितकंच ते संकटाने आणि धोक्याने भरलेलं असतं. प्रत्येक क्षणी शिकार करणारा आणि शिकार होणारा यांच्यातील संघर्ष इथे आपल्याला पाहायला मिळतो. पण प्रसंग जेव्हा आपल्या लेकरावर येतो तेव्हा कोणताही प्राणी स्वतःचा जीव धोक्यात घालूनही आपल्या पिलांसाठी लढतो. आणि जर तीच गोष्ट एखाद्या आईची असेल तर तिचं धाडस पर्वतासारखं उभं असतं. असंच काहीसं दृश्य सोशल मीडियावरती तुफान viral झालेलं आहे. व्हिडिओमध्ये एक मादी बिबट्या आपल्या पिलांना वाचवण्यासाठी सिंहिणी समोर उभी ठाकते. जंगलातील दोन ताकदवान प्राणी एकमेकांना भिडतात आणि पुढे जे घडतं जे पाहिल्यानंतर तुम्हाला देखील धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. एका जंगलात मादी बिबट्या आपल्या छोट्या पिल्लांसोबत निवांत होती, पण त्याचवेळी एका भुकेल्या सिंहिणीची नजर तिच्यावर पडली. सिंहिणीच्या नजरेतून स्पष्ट पाहायला मिळत होतं की तिचं लक्ष बिबट्याची पिल्लं आहेत. पण सिंहिणीच्या झेपेआधीच आई बिबट्या पिल्लांना आपल्या मागे घेऊन भक्कमपणे उभी राहते. आईसाठी तिचं मूलच सर्वात मोठं शस्त्र असतं, ही म्हण खरी ठरवणारा हा प्रसंग होता. सिंहीण ताकदवान जरी असली तरी मादी बिबट्या कुठे कमी पडत नव्हती. विजेसारख्या वेगवान हालचाली आणि धारदार नखांनी तिने सिंहिणीवर तुफानी हल्ले चढवले. दोघी जबरदस्त झुंज पाहायला मिळाली. सिंहीण वारंवार झडप घालण्याचा प्रयत्न करत राहिली, तर मादी बिबट्या देखील मागे हटण्याऐवजी प्रत्येक वेळी प्रत्युत्तर देत राहिली. हा संघर्ष तब्बल पंधरा ते वीस सेकंद सुरू राहिला. सिंहिणीने पुन्हा पुन्हा बिबट्याला दूर सारून पिल्लापर्यंत पोहोचायचा आटोकाट प्रयत्न केला, पण आईच्या शौर्याने तिच्यासमोर प्रचंड भिंत निर्माण झाली होती. आकाराने लहान असूनही आपल्या लेकरासाठी तिने सिंहिणीला रोखून धरलं. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती it's jungle या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिलाय. विविध अशा प्रतिक्रिया देखील नेटकरी व्यक्त करत आहेत. काही जण बिबट्याच्या शौर्याचं कौतुक करत आहेत. अनेकांनी म्हटलंय की आईला ठाऊक होतं की ती सिंहिणीला फार वेळ थांबवू शकणार नाही, पण तिने आपल्या पिल्लांना वाचवण्यासाठी ज्या क्षणाचा अवधी मिळवला तेच तिचं खरंच सामर्थ्य आहे. हा प्रसंग पुन्हा एकदा मित्रांनो सिद्ध करतो की जंगल असो किंवा माणसांची दुनिया, आईसाठी तिची लेकरं म्हणजे तिचं खरंच साम्राज्य असतं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस marathi न्यूज या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.